श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या 674व्या समाधी महोत्सवानिमित्त इचलकरंजी इथं आंतरशालेय स्पर्धेला मान्यवरांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. या स्पर्धेअंतर्गत नामदेव भवनमध्ये चित्रकला, पाठांतर, बुद्धिबळ, गायन, वक्तृत्व, सामान्य ज्ञान, निबंध, वेशभूषा अशा विविध स्पर्धा होणार आहेत. स्पर्धेचं हे सलग 34वं वर्ष आहे. इचलकरंजीतील श्री नामदेव समाजसेवा मंडळ आणि श्री संत नामदेव युवक संघटना यांच्या वतीनं दरवर्षी श्री नामदेव महाराजांच्या समाधी महोत्सवानिमित्त इचलकरंजी आणि परिसरासाठी आंतरशालेय स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. स्पर्धेचं हे 34वं वर्ष आहे. आज नामदेव समाजोन्नती परिषदेचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील पोरे, मिरजेचे वकील अनिल कोपार्डे यांच्या हस्ते स्पर्धेचा उद्घाटन समारंभ झाला. प्रारंभी श्री संत नामदेव युवक संघटनेचे अध्यक्ष संदीप कल्याणकर आणि श्री नामदेव समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष राजन उरुणकर यांनी स्पर्धेचा उद्देश विशद केला. दरम्यान अशा आंतरशालेय स्पर्धांमधूनच स्पर्धा परीक्षांचा अनुभव येतो. बक्षिसांपेक्षा स्पर्धांमध्ये सहभाग महत्त्वाचा असल्याचं यावेळी सुनील पोरे यांनी सांगितलं. तर सामूहिक प्रयत्नातूनच यशाचं शिखर गाठता येतं, त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी अशा स्पर्धांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन अनिल कोपार्डे यांनी केलं. यावेळी इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या 6 गटात चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये सुमारे 1,500 विद्यार्थी सहभागी झाले होते. कार्यक्रमाला प्राध्यापक अनिल अवसरे, सुभाष भस्मे यांच्यासह श्री संत नामदेव समाजसेवा मंडळ, श्री संत नामदेव युवक संघटना, नामदेव महिला मंडळाचे पदाधिकारी आणि समाजबांधव उपस्थित होते.